कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, दृष्टा चळकाप सुटला, दृष्टा चळकाप सुटला, दृष्टा चळकाप सुटला, दृष्टा चळकाप सुटला. कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, दृष्टा चळकाप सुटला, दृष्टा चळकाप सुटला, दृष्टा चळकाप सुटला, दृष्टा चळकाप सुटला. होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, आनंद करती घरोघर, आनंद करती घरोघर, आनंद करती घरोघर, आनंद करती घरोघर. सदा नाम वाचे गाती, सदा नाम वाचे गाती, प्रेमे आनंदे नाचती, प्रेमे आनंदे नाचती, प्रेमे आनंदे नाचती, प्रेमे आनंदे नाचती. तुका मने हरती दोष, तुका मने हरती दोष, आनंदाने करती घोष, आनंदाने करती घोष, आनंदाने करती घोष, आनंदाने करती घोष. होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, आनंद करती घरोघर, आनंद करती घरोघर, आनंद करती घरोघर, आनंद करती घरोघर. नमस्कार, मी Shantaram Bankar यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं मनपूर्वक श्रोतेजनांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, कृष्ण जन्माष्टमीच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा. कृष्ण जन्माष्टमी आपल्या सुखाच्या आनंदाची आणि भरभराटी जाऊ. तर आज आपण कृष्ण जन्माष्टमीनिमित्त एक सुंदरसा कीर्तनरूपी चालीमध्ये किंवा वारकरी चालीमध्ये एक छोटासा कृष्ण जन्मपर अभंग घेतलेला आहे. नोटेशन सहित देण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी आपणास व्हिडिओ आवडल्यास किंवा आपण नवीन असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता व्हिडिओ बघूया आपण. चला तर आता आपण काळी चार मध्ये बघूया. काळी चार आणि चार स्वरामध्ये हा अभंग आहे, वारकरी चाल. तर आपण बघू शकता. सा रे ग म सा रे ग म नी सा. चार स्वर आहेत, ग कोमल आहे आणि नी कोमल आहे. तर बघा, कृष्ण गोकुळी जन्मला, दृष्टा चळकाप सुटला, दृष्टा चळकाप सुटला. नोटेशन बघा, कृष्ण रे रे गोकुळी रे ग रे, गोकुळी रे ग रे जन्मला जन्मला सासारे सासारे जन्मला. कृष्ण गोकुळी जन्मला, रे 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 ग रे सासारे. कृष्ण गोकुळी जन्मला, रे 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 ग रे सासारे. दृष्टा चकाप सुटला, दृष्टा चकाप सुटला. बघा सोपं आहे एकदम. दृष्टा चकाप सुटला, दृष्टा चकाप सुटला. दृष्टा सानी दृष्टा चकाप सुटला. सर्व निनीवरती आहे, फक्त ला इकडे येतं. बघा कसं आहे, एकच स्वर असा आहे, सा दृष्टा चकाप सुटला. एकदा सा घ्यायचं, शेवटला सावर यायचं पुन्हा. दृष्टा चकाप सुटला आणि पुन्हा त्याला थोडस व्हेरिएशन आहे. दृष्टाच दृष्ट दृष्टा चकाप सुटला, दृष्टा चकाप सुटला. दुसऱ्या वेळेस इथून घ्यायचं, दृष्टा दृष्टा चकाप सुटला, दृष्टा चकाप सुटला. मी सा रे ग रे सा नी सा. म्हणजे कसं येईल बघा दोन्ही संगती. दृष्टा दृष्टा चकाप सुटला, दृष्टा चकाप सुटला, दृष्टा चकाप सुटला, दृष्टा चकाप सुटला. बस सिंपल आहे, एवढंच आहे याच्यामध्ये. चारी चरणाला तुम्ही हेच लावू शकता. चारी चरणाला सेम नोटेशन आहे. दुसऱ्या एका चरणाचं नोटेशन देतो. होता होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, रे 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 ग रे सा सा रे.
होता कृष्णा होता कृष्णाचा अवतार. रे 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 ग रे सा सा रे, होता कृष्णाचा अवतार. आनंद करती घरोघर, आनंद करती घरोघर, आनंद करती घरोघर, आनंद करती घरोघर. सा नी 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 सा नी सा रे ग रे सा नी सा. आनंद करती घरोघर, आनंद करती घरोघर. सेम. सदा नाम वाचे गाती रे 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 सॉरी रे स सदा नाम वाचे गाती रे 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 ग रे सा सा रे. सदा नाम वाचे गाती प्रेमे आनंदे नाचती, प्रेमे आनंदे नाचती. सेम पहिल्यासारखं, पहिल्या चरणासारखंच घ्यायचंय. तुका म्हणे हरती दोष, तुका म्हणे हरती दोष, आनंदाने करती घोष, आनंदाने करती घोष. आणि थोडंसं व्हेरिएशन द्यायचं म्हणलं तर बघा असं आहे, सर्व चरणात तुम्ही तसं करू शकता. मी पहिल्या चरणात सांगतो समजून. कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, इथं घ्यायचं कृष्ण गोकुळी जन्मला. दुसऱ्या वेळेस कृष्ण गोकुळी जन्मला, दृष्टा चळकाप सुटला, दृष्टा चळकाप सुटला. फक्त ज्यावेळेस आपण कृष्ण गोकुळी जन्माला पुन्हा डबल म्हणतो त्यावेळेस शीतवर्णी घ्यायचंय. थोडासा आकार दिला तर जरा अजून आनंद येईल त्याच्यामध्ये. पुन्हा एकदा बघा सांगतो व्यवस्थित समजून. कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, बाकीचं जसं आहे तसंच. दृष्टा चळकाप सुटला, दृष्टा चळकाप सुटला, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, असे होता कृष्णाचा अवतार. आनंद करती घरोघर, आनंद करती घरोघर, सदा नाम वाचे गाती, सदा नाम वाचे गाती, प्रेमे आनंदे नाचती, प्रेमे आनंदे नाचती, तुका मने हरती दोष, तुका मने हरती दोष, तुका मने हरती दोष, आनंदाने करती घोष, आनंदाने करती घोष. अशा प्रकारे मित्रांनो एकदम सोपं नोटेशन आहे, सहजरित्या आपल्याला समजत. चार ते पाच स्वरामध्ये आहे, त्याच्यामुळे आपल्या लक्षात लवकरच येईल अशी आशा करतो. चला तोपर्यंत आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना पुन्हा एकदा कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी, जय हरी, धन्यवाद.